जनता की बात, जनता के साथ.
ग्रामीण भागातील नद्या व शहरांच्या रंगावली नदीतून बेकायदेशीर पाणी उपसा, प्रशासनाचे दुर्लक्ष. महामार्ग रस्त्यावर लाखो लिटर पाण्याची नासाडी, बेकायदेशीर पाणी उपसा, नागरिकांमध्ये संताप. धूळ उडू नये म्हणून पर्यायी रस्त्याचे आपले पाप झाकण्यासाठी महामार्ग ठेकेदारांकडून लाखो लिटर पाण्याची होते नासाडी. राष्ट्रीय महामार्ग चौपदरीकरण काम सुरू आहे, परंतु कामाचा वेग कासव गतीने होत असल्याने वाहन चालकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. महामार्ग ठेकेदारांकडून चौपदरीकरण करताना वाहन चालकांचा व शहरानजीक राहत असलेल्या नागरिकांचा विचार न करता पर्यायी रस्ते माती मुरुम टाकून बनवल्याने संपूर्ण परिसरात धूळ उडत असल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. महामार्ग ठेकेदारांकडून पर्यायी रस्त्याची मलमपट्टी करण्यात वेळ वाया जात असून या माती मुरुम असलेल्या रस्त्यावर रंगावली नदीतून तसेच ग्रामीण भागातून वाहत असलेल्या नद्यातून बेकायदेशीर पाणी उपसा करून फक्त धूळ उडू नये म्हणून लाखो लिटर पाणी रस्त्यावर टाकून पाण्याची नासाडी केली जात आहे. याबाबत पाटबंधारे विभाग अधिकारी यांच्याशी फोनवरून संपर्क केला असता अशी कोणतीही परवानगी महामार्ग ठेकेदाराला दिली नसल्याची कबुली यावेळी नगर परिषद प्रशासनाकडून माहिती घेतली असता कायदेशीर कोणतीही परवानगी घेतली नसल्याचे म्हटले आहे. नगर परिषदेच्या हद्दीत असले तरी पाणी पुरवठा पाटबंधारे विभाग करत असल्याने त्यांच्या अखत्यारीत असल्याचे सांगून वेळ मारून नेली आहे. नवापूर शहर मार्च एप्रिल महिन्यात नेहमीच पाणी टंचाईचा सामना करत आहे. ऐन उन्हाळ्यात नवापूर शहरात एक वेळ पाणी पुरवठा केला जात असतो आणि एकीकडे महामार्गाचे ठेकेदार बेकायदेशीर रंगावली नदी असो या ग्रामीण भागात वाहत असलेल्या नदीतून पाणी उपसा करून पाण्याची नासाडी होत असल्याने दोन महिन्यात नवापूरकरांना पाणी टंचाईचा सामना करावा लागेल की काय अशी भीती व्यक्त केली जात आहे. नगर परिषद हद्दीतील रंगावली नदीतून दिवसाढवळ्या पाणी उपसा करून महामार्गावर धूळ उडू नये म्हणून महामार्गावर लाखो लिटर पाणी रस्त्यावर सांडले जात आहे. नवापूर नगर परिषद प्रशासन पाटबंधारे विभागाकडून दरवर्षी लाखो रुपये भरून पाणी विकत घेत असल्याची माहिती मिळाली आहे. जानेवारी महिन्यात होणारा पाणी उपसा ऐन उन्हाळ्यात पाणी टंचाई उभी करणार की काय अशी भीती निर्माण झाली आहे. या संपूर्ण विषयावर पाटबंधारे विभाग व नगर परिषद प्रशासनाचे दुर्लक्ष असल्याचे दिसून आले आहे.
रोड में डाल रहा है, रोड जो बना रहा है, गवर्नमेंट का रोड जो बन रहा है उसी में डालते हैं हम लोग.
ये किसने बोला तुमको पानी लेके जाने का?
ये हम लोग कोई नहीं बोला है, कंपनी ने बोला है, कंपनी बोला है.
कंपनी का कागज है?
नहीं.
हाँ? फिर?
कौन सी कंपनी है?
जय म्हात्रे.
जय म्हात्रे.
नवापूर लाईव्ह न्यूजसाठी मंगेश येवले, नवापूर.